गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथं कॉलेजच्या परिसरात विनाकारण फिरून हिरोगिरी करण्याचा प्रकार वाढलाय. या पार्श्वभूमीवर गगनबावडा पोलिसांनी तिसंगी कॉलेजच्या परिसरात विनाकारण फिरणाऱ्या रोड रोमिओंवर कारवाई सुरू केली आहे. दोन दिवसात एकोणीस मोटरसायकलस्वारांवर कारवाई करण्यात आली आहे. शाळा महाविद्यालय परिसरात हुल्लडबाज युवकांवर कारवाईची गरज असल्याचं मत मुलींच्या पालकांमधून व्यक्त होत होतं. सध्या राज्य आणि देशात महिला सुरक्षेचा प्रश्न चर्चेत आहे. अशातच शाळा परिसरात रिकामटेकडे काही युवक फिरत असतात. त्याचबरोबर दुचाकीवर विनाकारण फेऱ्या मारून हिरोगिरी दाखवत असतात. त्या अनुषंगानं गगनबावडा तालुक्यातील तिसंगी कॉलेज परिसरात विनाकारण फिरणाऱ्या मोटरसायकलस्वारांवर गगनबावड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांनी कारवाई सुरू केली आहे. दोन दिवसात एकोणीस मोटरसायकलस्वारांवर कारवाई करण्यात आली आहे. गगनबावडा पोलिसांच्या या कारवाईमुळे पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. ही कारवाई पोलीस अंमलदार दिगंबर पाटील, शरद इंजुळकर यांनी केली.